24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विश्वास मेळावा उत्साहात पार पडला. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अल्पसंख्याक विभागाच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय अल्पसंख्याक विश्वास मेळावा नवी मुंबईतील वाशी इथं मोठ्या उत्साहात पार पडला. अल्पसंख्याक समाजाच्या शिक्षण, आरक्षण आणि संरक्षण या तीन प्रमुख मुद्द्यांवर या राज्यस्तरीय मेळाव्यात मंथन करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी राज्यभरातून आलेल्या अल्पसंख्याक विभागाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना यावेळी संबोधित केलं. जोपर्यंत मी इथं आहे तोपर्यंत कोणत्याच समाजावर मी अन्याय होऊ देणार नाही. माझ्यावरचा तुमचा विश्वास मी कधी ढळू देणार नाही, असा शब्द अजितदादांनी उपस्थित सर्वांना यावेळी दिला. यावेळी अल्पसंख्याक विभागाचे मान्यवर पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, कार्याध्यक्ष, तालुकाध्यक्ष यासोबतच राज्यभरातून आलेले असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पद्धतीने आमचे अध्यक्ष इद्रिसभाई, कार्याध्यक्ष वसीमभाई, त्यांचे सर्व प्रदेशचे कार्यकारिणीचे सदस्य, सर्व या राज्यातले अल्पसंख्याक विभागाचे अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे इतर पॅरेंटपासून सर्व सेलचे पदाधिकाऱ्यांनी चांगली मेहनत घेतलेली आहे. आज भव्य दिव्य मेळावा आपण बघितलं आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून इतिहासात एवढा मोठ्या प्रमाणावर पहिल्या अल्पसंख्याक विभागासाठी, म्हणजे फक्त नावापुरती एक स्टॅम्प म्हणून किंवा एक रबर स्टॅम्प म्हणून, पोस्टल स्टॅम्प किंवा रबर स्टॅम्प म्हणून नाही या विभाग अल्पसंख्यांना वापरलं जातं. इथे खरोखरच त्यांना ताकद दिली जाते. दादांनी कधी पण काम करताना कधी बोलणं जास्त आणि काम कमी हे त्यांच्या कधी पण स्वभावात नाही आहे. दादांना अपीजमेंट हे चालतच नाही. दादा कधी पण काम करतो. दादांनी त्यांचे विचार मांडण्यासाठी मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. दादांना त्यांचे विचार समजून घेण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे, ॲपिजमेंटसाठी किंवा खुश करण्यासाठी नव्हे.
8 लाखापर्यंत ज्या आईवडिलांचं उत्पन्न आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये मुलींना नेहमीच प्राधान्य देण्याचा प्रयत्न केला आहे, कारण पुरोगामी विचाराचा हा महाराष्ट्र आहे. शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांनी चालणारा हा महाराष्ट्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून पुढे जाणारा महाराष्ट्र आहे. म्हणून आपल्या इथं मागासवर्गीय समाजाच्या सगळ्या मुलींना मुलांना मोफत शिक्षण असतं. आदिवासी समाजाच्या सगळ्या मुलांना मुलींना मोफत शिक्षण असतं. परंतु समाजातला एक असा घटक आहे की त्या घटकामध्ये देखील गरीब वर्ग असतो. मग त्या मुलींना त्यांच्या आईवडिलांचं आर्थिक उत्पन्न हे कमी असल्यामुळं त्या मुलींना जिकडं जायचंय तिकडं जाता येत नाही, समजा मेडिकल किंवा कुठल्याही शिक्षणाच्या बद्दल. आता आम्ही निर्णय घेतला की ह्याला काही हजार कोटी रुपये लागणार आहे, हे जरी लागले तरी चालतील, पण त्या मुलीला असं वाटता कामा नये की माझ्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती ही कमकुवत आहे म्हणून मला चांगलं शिक्षण घेता येत नाही. त्याच्याकरता त्याही घटकाला 8 लाखापर्यंत, 8 लाखाच्या वर असेल तर आई वडील त्यांचा त्यांचा खर्च करतीलच, पण 8 लाखाच्या आत जी मर्यादा घातलेली आहे, पण त्याच्यात आम्ही तो देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.